सेमी फायनल 4 पळतो या मैदानातला आणि 4 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. अल्ताबाई बोलला तसं घडतंय असं वाटतंय. निकाल देऊ दे, निकाल देऊ दे. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, ब्लॅक टायगर बाजीची गाडी आणि या बाजीराव बैलाचे मालक श्रेयश अनिकेत कांचन उरळी कांचन यांच्याकडून छोट्या ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 5000 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करण्यासाठी 2000 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. आणि क्वार्टर फायनल काय पळवला जाणार नाही, डायरेक्ट बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामुळे गुलाल घेत असताना मापात गुलाल घ्या, नाहीतर चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला असं काय होणी. बक्षीस मिळायचं 1000 आणि गुलाला जायचे 2000. घ्या सेमी 5 लावून घ्या. सुशांत सेठ पवार, जितेंद्र सेठ कल्याण मुंबई, नितीन पहलवान अंबोडे आणि बाबू पहलवान चंचळे. जितेश सेठ कालन मुंबई, नितीन पहलवान चंचळे, बाबू पहलवान चंचळे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनल 5 लढली धुर्यानं. त्याबद्दल धुर्या ड्रायव्हरसाठी 500, काका ड्रायव्हरसाठी.